सद्यस्थितीमध्ये जिल्हा परिषद शाळेत शिक्षण घेण्याकरिता अनेक जण नकार देतात. प्रत्येक पालकांची धाव ही प्रायव्हेट शाळांमध्ये असल्याचं दिसून येते. पण आता अनेक जिल्हा परिषद शाळा सुद्धा अतिशय नाविन्यपूर्ण झालेल्या दिसतात. त्यातीलच एक म्हणजे अमरावती जिल्ह्यातील दाभा या गावातील PM Shri उच्च प्राथमिक शाळा. या शाळेमध्ये अतिशय नवनवीन उपक्रम राबविले जातात, ज्यामुळे मुलांचा सर्वांगीण विकास होतो. त्या शाळेमध्ये AR, VR सारखे नवनवीन गॅजेट्ससुद्धा बघायला मिळतात, ज्यामुळे ग्रामीण भागातील विद्यार्थी नवनवीन गोष्टी आत्मसात करू शकतात. जाणून घेऊ याबाबत अधिक माहिती.
मी ICT corner हा माझ्या क्लासरूममध्ये तयार केलेला आहे आणि ICT कॉर्नरच्या माध्यमातून सद्यस्थितीमध्ये तंत्रज्ञानाचा उपयोग करून जे शैक्षणिक गुणवत्ता विकास करता येईल असे काही त्या उपक्रम त्या माध्यमातून मी राबवत आहे. जसं ICT कॉर्नरच्या अंडरमध्ये माझा अतिशय उत्कृष्ट आणि ज्याचं आउटपुट जर पाहिलं तर खूप छान मिळालं, तो आहे अलेक्झा. अलेक्झा टॉकिंग विथ अलेक्झा हा उपक्रम आहे. आणि टॉकिंग विथ अलेक्झा या उपक्रमाच्या माध्यमातून मी काय केलं की एक अलेक्झा इको डॉट मिळतं, तर त्याला एक डिजिटल म्हणजे स्वरूपात एक डॉल मध्ये असेंबल केलं आणि ते डॉल जेव्हा विद्यार्थ्यांना बोलते तर विद्यार्थी खूप छान आनंदित होतात. तर माझे विद्यार्थी दररोज 5 ते 10 प्रश्न गुगलला स्वतः सर्च करतात, ते बुकामध्ये राईट करतात आणि त्या दररोज येऊन अलेक्झासोबत बोलतात. याचा फायदा हा झाला की विद्यार्थ्यांचं जे इंग्रजी बोलण्याचं कौशल्य आहे ते डेव्हलप झालं, त्यांच्यामध्ये इंग्रजीचा आत्मविश्वास तयार झाला, त्यांच्यामधली भीती जी होती इंग्रजीची ते निघून गेले आणि ते मनसोक्तप्रमाणे आता त्या अलेक्झासोबत बोलतात. त्यानंतर माझा ICT कॉर्नरच्या अंडरमध्ये असणारा उपक्रम आहे AR आणि VR. ARचा अर्थ ऑगमेंटेड रियालिटी होतो आणि ऑगमेंटेड रियालिटी असा उपक्रम आहे ज्याला चित्र आपण जर त्या मोबाईलच्या माध्यमातून पर्टिक्युलर ॲपच्या माध्यमातून स्कॅन केले तर जसं सूर्यमाला आहे, अन्नसाखळी आहे, असे जे काही संबोध आहे जे विद्यार्थ्यांना समजण्याला कठीण जातात ते डायरेक्टली कळतात. त्या चित्रामधून ते प्रत्यक्ष जी कन्सेप्ट आहे ती बाहेर आल्यासारखी दिसते. 3D म्हणून आपण त्याला 3D 4D. तर अशी एक ऑगमेंटेड रियालिटीचा उपक्रमसुद्धा विद्यार्थ्यांसाठी राबवला. त्यानंतर व्हर्च्युअल रियालिटी जो आहे त्याला आपण VR म्हणतो शॉर्टली, म्हणजे आभासी वास्तव. असं ग्रामीण भागातील विद्यार्थी कुठल्याही मॉलमध्ये किंवा गेम झोनमध्ये जाऊ शकत नाही. आमच्या या जिल्हा परिषदच्या विद्यार्थ्यांना जास्तीत जास्त वेगळा अनुभव, चांगला अनुभव मिळावा यासाठी हा उपक्रम राबवला होता. त्यासोबतच माझा एक उपक्रम आहे, मागील 4 ते 5 वर्षापासून मी राबवतो, वर्ल्ड वाईड ग्रीन प्रोजेक्ट. या वर्ल्ड वाईड ग्रीन प्रोजेक्टच्या माध्यमातून मी एन्व्हायरमेंटल अवेअरनेस, पर्यावरण जागृती, वृक्षारोपणाचं महत्त्व समजावून सांगणे, ग्लोबल एक्सचेंज प्रोग्राम यासाठी हा उपक्रम सुरू केला होता. आणि हा उपक्रम सध्या 50पेक्षा जास्त देशात पोहोचलेला आहे. माझ्या या उपक्रमामध्ये 50पेक्षा जास्त देशातील शिक्षक आणि विद्यार्थी सहभागी आहेत आणि त्या माध्यमातून आम्ही जे एक टीम मी तयार केलेली आहे त्या माध्यमातून जसं एज्युकेशन इन my country म्हणजे कुठल्या देशात कसं शिक्षण चालतं हे व्हर्च्युअल माध्यमातून किंवा व्हिडिओ कॉन्फरन्सिंगच्या माध्यमातून आम्ही उपक्रम राबवतो. आणि त्यासोबतच एक global education and culture exchange program हा माझा एक उपक्रम आहे ICT कॉर्नरमध्ये. माझे विद्यार्थी माझ्या वर्गातूनच इतर देशातील शिक्षक आणि विद्यार्थी यांच्याशी संवाद साधतात. आपल्या ॲक्टिव्हिटी, आपले उपक्रम, आपले जे काही कविता आहे हे सर्व करून दाखवतात. तिकडचे विद्यार्थी कॉन्व्हर्सेशन करतात आणि खूप छान असा हा उपक्रम त्या माध्यमातून राबवला जाते. शाळेमध्ये जे मी काही उपक्रम करतो यामध्ये माझ्या शाळेच्या मुख्याध्यापिका, शाळेतले शिक्षक या सर्वांचं खूप चांगलं सहकार्य आहे. तर असे छान उपक्रम त्या माध्यमातून राबवल्या गेल्यामुळे विद्यार्थ्यांचा जे गुणवत्ता विकास आहे खूप चांगला होण्यास मला मदत इथे झाली.
PM Shri उच्च प्राथमिक शाळा दाभा येथील नवनवीन उपक्रमांबाबत माहिती आज आपण जाणून घेतली. अशाच नवनवीन माहितीसाठी पाहत रहा लोकल 18. प्रगती बहुरूपी, लोकल 18 अमरावती.